नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनकर नागरे, श्री विघ्नहर्ता ॲग्रो सर्व्हिसेस व ॲग्री डॉट कॉम चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. आज एक डेमॉन्स्ट्रेशन घेणार आहे मी. एक प्रोडक्ट आलेले आहे आपल्याकडे सी ट्रीटमेंटसाठी. तर ते जे प्रोडक्ट आहे जे प्रोडक्ट आहे तर ते फिगो नावाचं प्रोडक्ट आहे. तर हे एक natural base product, cure viral and fungal infection, म्हणजे हे व्हायरल इन्फेक्शन आणि फंगल इन्फेक्शन हे दोन्हीमध्ये पण काम करते. निर्माण ग्रुप कंपनीचा हा प्रोडक्ट आहे. तर मी सी ट्रीटमेंट याची करून हा ट्रे घेतलेला आहे आणि एक नॉन ट्रीटेड पण तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या जवळपास शेतकरी मित्रांनो शंभर बी आहे. तर याच्यावरती आपण अगोदर एक फिगो घेऊया. हे अशा प्रकारे आपण हे पांढरं पावडर आहे, तर हे पांढरं पावडर आपण याच्यामध्ये टाकलेलं दिसतंय. त्यात थोडं पाणी टाकून आपण मिक्स करू. हे अशा प्रकारे थोडं पाणी टाकून मिक्स केलं आणि कोरड्यामध्ये टाकून देऊ. हे अशा प्रकारे थोडं पाणी वर टाकून घेतले आपण आणि याला आपण आता म्हणजे किती दिवसात जर्मिनेट होतं आहे आणि शंभर बिया टाकलेले आहेत. आणि दुसरा ट्रे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. धन्यवाद.